कोकण सन्मान 2025 म्हणजे आमच्या कणकवलीतून सुरू झालेला प्रवास आता आपण देवगडपर्यंत आलेलो आहे आणि हळूहळू सिंधुदुर्गाच्या दुसऱ्या तालुक्यामध्ये आम्ही हे घेऊन जाणार आहोत आणि कधी ना कधीतरी मुंबईकडे पण जाऊ आणि कुठेतरी दुबईला पण पोहोचू.
100% सर.
असं निश्चित पद्धतीने हा प्रवास न थांबणार आहे, कारण का आमचा कोकण आहे तसं जेवढा दाखवू शकतो तेवढा कमीच आहे.
वा, वा, वा,
आणि आता तर कोकणाचं वजन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये वाढलेलं आहे.
वा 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 वा, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत.
आणि म्हणून माझ्या कोकणाचं, माझ्या सिंधुदुर्गाचं सर्व आमच्या तरुण तरुणी असो, आमचे क्रिएटर्स असो, तुम्ही मोठ्यातल्या मोठं स्वप्न बघा, कारण का स्वप्न पूर्ण होण्याची हीच ती वेळ आहे, एवढं मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन.